जर मूर्खाचे सरदार, मूर्खाचे बादशाह, आपल्याच वक्तव्यातून स्वतः आपल्यालाच घेरणारे जर कुणी असं नाव उद्गारलं त्यावेळेस आपोआप नाव हे संजय राऊतांचं येतं. संजय राऊतांचे जे बेताल वक्तव्य, ते बेबनाव गोष्टी आणि ते आपलीच कशी लाल आहे किंवा जे आपण जे बोलतोच तेच कशी पूर्व दिशा आहे हे ते नेहमी आपल्या वक्तव्यातून व्यक्त होतात. जे आपल्या सोबत आहे ते राष्ट्रहिताचे लोक आहेत आणि जे आपल्या सोबत नाही ते राष्ट्रद्रोही आहेत. हे असं यांनी आता एक नेरेटिव्ह बनवलंय. जर महाराष्ट्र हित तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या सोबत या, हे आट घातले होते ते म्हणजे राज ठाकरे यांना. आता संजय राऊत हे नेहमी आपणच कसे देशप्रेमी आहोत, आपणच कसं महाराष्ट्र वाचवतोय, म्हणजे सगळं काही जे आहे ते आपणच आहे आणि आपल्यामुळं आहे. भाजप मग बाकी जे काही पार्ट्या आहेत त्या पार्ट्या सगळ्या महाराष्ट्रद्रोही आहेत हे वारंवार छाती बडवून हे सांगणारे राऊत. पण त्यांनी जर आज मोठा कळसच गाठला आहे ते म्हणजे मूर्खपणाचा. आणि अशा त्यांच्या वक्तव्यातून लोकांच्या डोक्यामध्ये ह्या गोष्टी शिरतात आणि लोक ह्या मीडियाच्या माध्यमातून ह्या गोष्टी पसरवायचा प्रयत्न करतात. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी रोखण्याकरता आपण असे व्हिडिओ आणत असतो. त्यामुळे सर्वांना एक विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जसे व्हिडिओ शेअर करा आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका, कमेंट नक्कीच करा. बघा आता प्रत्येक वेळेस संजय राऊत काय बोलतील, त्यांचं वक्तव्य काय असेल, त्यांचं एकच काम आहे, सकाळी नऊ वाजता प्रेस घ्यायची आणि एक रोज सकाळी नेरेटिव्ह चालवायचं आणि ते नेरेटिव्ह दिवसभर चालणार. त्यावरती अनेक व्हिडिओज, अनेक लोक त्यावरती बोलणार. काय लोक त्यांना इन्फ्लुअन्स करायचा प्रयत्न करतात की आज राऊतांना हे बोललो, हे काय असं. एकूणच पत्रकारितेचा एवढा जो का दर्जा ढासळला आहे की त्यांना रोज सकाळी नऊ वाजता जाऊन त्या भोंग्याची मुलाखत घ्यावी लागते. आता त्यांचं जर आजचं जर वक्तव्य बघितलं तर ते म्हणजे मूर्खपणाचा कळस घातला की काय, किंवा एवढं बालिश वक्तव्य कोणी करू शकतं का, इथं हा एक प्रश्न पडतो. आणि शिवसेनेचा एक वरिष्ठ नेता, खासदार, संपादक, नरकातील स्वर्ग पुस्तकाचे लेखक यांचं वक्तव्य असंच असणार हे मात्र नक्की. आता यांचं वक्तव्य असं होतं की ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारत पाकिस्तानचे चार तुकडे करणार होता, त्याचं काय झालं, हा प्रश्न त्यांनी विचारला. यांचा केंद्राला हा प्रश्न की ऑपरेशनच्या माध्यमातून सिंदूरच्या जे चार भाग पाकिस्तानचे भारत करणार होता ते काय झालं. आता बरं तुम्ही गोष्ट समजून घ्या मित्रांनो, हे ऑपरेशन सिंदूर काय होतं?
एक लहानशी गोष्ट, आपल्या भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी धर्म विचारून काही तिथं पुरुषांना मारलं गेलं, त्या ठिकाणी महिलांना वेगळं करण्यात आलं आणि त्यांनी सांगितलं की जाऊन तुम्ही मोदीला सांगा. आणि ह्या सिंदूर, ज्या महिलांच्या कपाळाचं सिंदूर पुसलं गेलं त्या सिंदूरचा बदला म्हणजेच ऑपरेशन सिंदूर. जे काही प्रकार भारतामध्ये घडला होता तो प्रकार घडला होता T R S T R एफच्या आतंकवादी संघटनेकडून. त्यामुळं जो काही आतंकवाद आहे, आतंकवाद संपवण्याच्या माध्यमातून प्रथमतः जो हल्ला केला भारतानं तो हल्ला होता ते म्हणजे तीन ठिकाणी, ते, ते ठिकाणी असे होते, तीन ठिकाण हे आणि सोबतचे जे केंद्र, नऊ ठिकाण टोटल. तो हल्ला असा होता की ज्या लोकांचं वारंवार भारतावरती असे हल्ले करते संघटन, जे आतंकवादी संघटन, ते उद्ध्वस्त करण्यात आले. तर भारतानं स्पष्ट सांगितलं की आम्ही कुठल्याही लोकांना, सैन्याला टार्गेट केलं नाही, आपण टार्गेट केलंय ते फक्त आतंकवाद्यांना. याचा अर्थ तुम्हाला कळतोय का? याचा अर्थ एकच होतो की ही जी लढाई होती, हे जे ऑपरेशन होतं, हे ऑपरेशन हे पाकिस्तानच्या विरुद्ध नव्हतं, ऑपरेशन होतं ते होतं फक्त आतंकवाद्यांच्या विरोधामध्ये. आणि ते आतंकवादी पाकिस्तान पोचतंय आणि या धर्तीवरती ते आहेत म्हणून त्यांच्या देशामधील त्यांच्या संघटनेवर हे हमला होता. हा पहिला विषय. आणि ज्यावेळेस त्या ठिकाणी भारतानं हे स्पष्ट सांगितलं की तुमची आम्ही कुणालाही इजा पोहोचवली नाही, जे आम्ही केलं ते आमच्यावरती असा प्रसंग घडला होता आणि ते त्या घडवले ज्या लोकांवर आम्ही केलेलं आहे. पण त्यानंतर याच्या त्यांचा कैवार घेऊन म्हणा किंवा यांच्या सपोर्टमध्ये पाकिस्तान आर्मी सरकार उतरलं आणि त्या हाफिजच्या घरातल्या लोकांच्या मौतीला पूर्ण शासकीय कर्मचारी हजर होते. मग या ठिकाणी जो काही प्रकार घडला होता, जे काय हे चाललं होतं ऑपरेशन सिंदूर, यांचा उद्देश फक्त एवढा होता की भारत याच्या पुढे कुठलेही आतंकवादी कार्यवाही हे सहन करणार नाही. ज्याप्रमाणे बघा आतापर्यंत जे काही हल्ले भारतावर झाले, मुंबईला असेल, संसदेवरती असतील, हे सगळे हल्ले काँग्रेसनं पचवून घेतले, त्यावरती काँग्रेसनं कुठलाही रिप्लाय दिला नाही, हे पूर्णपणे सहन करून घेतले. पण हा पहलगाम मोदींनी सहन करून नाही घेतला. त्यांच्या घरामध्ये घुसून प्रथमतः नऊ ठिकाणी त्यांचे नऊ ठिकाणं हे उद्ध्वस्त बेचिराख केले आणि त्यानंतर जबाबी कार्यवाही पाकिस्तान दिल्यामुळं पाकिस्तानला त्यांच्या एअरबेसला हल्ला करून त्यांनी त्यांचा जो काही शंड आहे तो जिरवून टाकला. मग याच्यामध्ये मला एवढं सांगा, पाकिस्तानचे चार भाग पाडणं आणि आतंकवाद संपवणं ह्या दोघांचा काही अर्थार्थी संबंध आहे का?
जे कारगिल झालं होतं त्याचा उद्देश हा कारगिलचा होता, पण या ठिकाणी ही जे सिंदूर ऑपरेशन होतं ते सिंदूर ऑपरेशन फक्त आतंकवादाच्या विरोधामध्ये होतं. त्या सव्वीस महिलांच्या सिंदूरचा बदला घेतला होता, ते म्हणजे त्याच नराधमांना यमसदनी पोहोचवून त्यांना बहात्तर हुरापाशी पाचू पाठवून. मग या ठिकाणी पाकिस्तानचा त्या चार तुकड्याचा काही अर्थार्थी संबंध येतो का, हा पहिला प्रश्न आहे. आणि हे तर राऊत म्हणतात ना की भारत याच्या माध्यमातून पाकिस्तानचे चार भाग करणार होता. ज्या वेळेस पाकिस्ताननं आपली हद्द सोडून त्यांना ऑपरेशन सिंदूर त्यांना प्रक्रिया दिली, त्यावेळेस भारतानं सिंधू ट्रीटी तर बंद केली. म्हणजे आता पाकिस्तानाकडे धुवायला सुद्धा पाणी नाही अशी त्यांची अवस्था ही भारतानं करून सोडली. का? फक्त कारण एकच आहे, कारण तो वटणीवर यावा आणि त्यांना जे काय तो पुरस्कार करतो वर्षानुवर्ष आतंकवादाचा, तो न करता एक शांतीचा देश म्हणून ते राहावं, फक्त एवढीच अपेक्षा ही याच्या माध्यमातून आहे. आणि मोदींना वारंवार सांगितलंय की आम्ही कोणताही आतंकवाद, कोणताही हल्ला अजिबात सहन करणार नाही. उरी झाला, पुलवामा झाला, त्यावेळेस त्यांना उत्तर मिळालं होतं, पण आता पहलगामच्या माध्यमातून अशी चोट किंवा त्याला असा त्याला हे दिलेलं आहे भारताने की ते वर्षानुवर्ष ध्यानात ठेवतील की भारताच्या पाठीमागं लागून आपलं नुकसान होणार आहे. कारण आता सरकार हे काँग्रेसचं नाही, सरकार हे भाजपचं आहे आणि भाजपचे सरकार हे शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून ठोकतंय हे त्यांना आता माहिती झालं. पण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी जगासमोर आहेत, ह्या सगळे जे गोष्टी आहेत हे लोकांना माहिती आहेत, पण हे संजय राऊतांना माहिती नाही. आता लोकांसमोर कुठला मुद्दा मांडायचा, लोकांपुढे कुठल्या गोष्टी घेऊन पुढे यायचं, यांच्याकडे कुठलाच विषय नाही. विषय कुठला आणायचा, जर विषय आणायचा तर हा विषय आणायचा आणि त्याच्या माध्यमातून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून लोकांमध्ये सरकारच्या विरोधामध्ये माती भडकवायचे काम यांचं चालू आहे. पण जे काही यांचेच लोक भारताबाहेर गेले होते, जे डेलिगेशन, त्यांनी जाऊन गोष्टी मांडल्यात बाहेर, त्यांनी पूर्ण सांगितलं जगाला की ऑपरेशन सिंदूर हे का झालं होतं, उद्देश काय होता, त्यातनं साध्य काय केलं. म्हणजे राऊतासारखे लोक कितीही असं बाहेर येऊन बोलत असतील, पण जे काही खरा जो होता मॅसेज, तो मॅसेज जगापर्यंत पोहोचवायचे काम सर्वपक्षीय लोकांनी हे केलेलं आहे. मग या ठिकाणी अशा लोकांना आमचा एकच प्रश्न आहे, जर तुमचे लोक बाहेर गेले होते ते खोटे आहेत की तुम्ही खोटे आहात, हे तुम्ही स्वतः बसून ठरवून घ्या. पण लोकांसमोर असे काही वायपट गोष्टी करून, चर्चा करून त्यामुळे राष्ट्रीय एकात्मता आहे त्याला हाणून पाडायचं कामं करू नका.
म्हणून म्हणलं मी की आता तर संजय राऊतांनी सिद्ध केलंय की आपण किती मूर्ख आहोत. तुमचं एकूण या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त, व्हिडिओ शेअर करा.